आपल्या Yojanacorner या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत की अतिवृष्टी तसेच नुकसान भरपाई कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना, कोणकोणते जिल्हे पात्र ठरले आहेत, पहिला टप्पा वितरित होणार आहे. ही एक आनंदाची बातमी शेतकरी बांधवांसाठी आहे. तर नुकसान भरपाई असेल किंवा अतिवृष्टी असेल, तसेच पीक विम्या संदर्भात सुद्धा नवीन अपडेट आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला नक्की व्हिजिट करा. तर मित्रांनो, PM किसान योजनेच्या सुद्धा हप्त्यासंदर्भात आपण वेगवेगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करत असतो आणि ते सुद्धा तुम्ही जाऊन पाहू शकता. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या नवीन एक आपण चॅनल खोललेलं आहे, त्याची पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, तिथून सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता त्या यूट्यूब चॅनलला. तर मित्रांनो, आपण आता नुकसान भरपाई, अतिवृष्टी नुकसान भरपाई आपण पाहणार आहोत, कोणकोणते जिल्हे आहेत. आणि मग मित्रांनो, जेव्हा नुकसान भरपाई जी आहे ती अनुदान येत असतं, ते थेट शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये किंवा अतिवृष्टी असेल ते आधी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी लागते. आपण गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी जे नुकसान भरपाई झाल्याच्या नंतर eKYC जी आहे ती eKYC करणं गरजेचं असतं. त्याची VK number जे आहे ते VK number याद्या तयार करणं चालू होत असतात आणि तलाट्यांकडे जे आहे ते तुमचे VK number असतात आणि तुम्ही तिथून जाऊन VK number घेऊन तुम्ही थेट eKYC केल्याच्या नंतर 48 तासाच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये पडत असतात, हे सर्वांना माहिती आहे. तर अशा पद्धतीने ही एक प्रक्रिया आहे. त्याला प्रक्रिया पूर्ण व्हायला काही कालावधीसुद्धा लागू शकतो. नुकसान भरपाई जी आहे ती मंजूर झाल्याच्या नंतर, eKYC केल्याच्या नंतर काहीच दिवसात तुम्हाला जो हे आहे नुकसान भरपाई तुमच्या खात्यामध्ये जमा होईल. तर पीक विम्यासंदर्भात काय अपडेट आहे? तर पीक विम्यासंदर्भात एक महत्त्वपूर्ण असे अपडेट आहे की मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकला नक्की विजिट करा. तर मित्रांनो, पीक विम्यासंदर्भात एक अशी अपडेट आहे की जे पीक विम्यासाठी एक नंबर आला होता, नंबर त्याच्यावर तुम्हाला स्टेटस तुमचं चेक करता येतं पीक विम्याचं. तर ते नंबर मी पण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो किंवा आपण व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनला ऑल प्रेस करा. धन्यवाद.